कुठं गेल्या बापा, कोणीच नाही आहे तिकडे तर. कुंता, अ कुंता, काकू, अ काकू, गेली तर नाही आहे कुंता बावरा बिवरा. अ कुंता.
हो, कोण आहे? येते येते.
काकू मी शांता.
हो, येता हो, येता.
बापा काकू किती वेळची आवाज मारत होती मी.
हो का, आवाजच नाही आला, तिकडे झोपली होती मी तर.
हे कुंता कुठे गेली तर?
हा, गुड्डीचा वाढदिवस आहे ना, तर गुड्डीसाठी कपडे घ्यायसाठी म्हणून गेले आहेत बापा.
अरे हो खरं, गुड्डीचा वाढदिवस आहे नाही, लक्षातच नव्हता माझ्या.
काहून तर शांता, कोणता काम होता का?
काही नाही काकू, वावराला चालली मी तर कुंता येते का म्हणून विचारायला आली.
येईन म्हणत होती का कोणता?
नाही नाही काकू, काही बोलले वगैरे नाही, पण म्हटले विचारून घेते असं नाही का. एकटी जाण्यापेक्षा येत असेल म्हटले तर तुळीच्या शेंगा वगैरे आणायच्या होत्या, ती नाही आणल्या नसतं थोड्याशा तुळीच्या शेंगा, म्हणून चल म्हणत होती.
बस ना तर शांता, बस.
नाही नाही काकू, वावराकडे जाते, शिदोरी वगैरे घेऊन जायची आहे यांची.
हो बरोबर आहे बापा, बहीण राहिली असती तर बसली असती नाही का?
नाही काकू तसा काही नाही. करा काकू आराम करा तुम्ही, मग अजून वाढदिवसाला बोलवेल तर येईल नाही का? बोलवते का नाही बोलवत बापा?
हो बोलवेल नाही का, बोलवेल.
हां मग येतो काकू मग मी.
हो ठीक आहे ना. उठ बापा, आता आतमध्ये नाही लेटत, इथं सोप्यावरच लेटते.
बाप रे बाप, डोका खाणी आहे कपडे घेणे म्हणजे. असा नाही पाहिजे तर तसा नाही पाहिजे, दिमाग खाऊन टाकला ह्या पोरीनं. आता चॉकलेट घ्यायसाठी गेली आहे, किती कांते तर. कशाला घ्यावं लागतात बाबा, शाळेतल्या मुलीसाठी चॉकलेट घेतो म्हणते. आता ह्याही दुकानामध्ये मिळतात की नाही तर का माहीत. काय झाला, झाला का घेऊन? हं? का अजून राहिला काही सामान घ्यायचं?
नाही ना, नाही झाले चॉकलेट घेऊन.
बापा तुम्ही तर चॉकलेट घ्यायला गेले होते ना दुकानामध्ये. मम्मी नाही मिळाले तिथं, दोन रुपयेवाले चॉकलेट नाही मिळाले. सगळ्या दुकानामध्ये पाच रुपयेवाले चॉकलेट आहे. घे ना तर मग आता पाच रुपयेवाली आहे तर का करायचं आहे, घे. दोन रुपयेवाले नाही आहे तर. माहीत आहे का मम्मी किती घ्यायचे आहेत तर? हं? किती घ्यायचे आहेत? दोन चारच तर घ्यायचे असतील ना मैत्रिणीला द्यायसाठी. नाही ना मम्मी, पूर्ण पंचेचाळीस चॉकलेट घ्यायचे आहेत. बापा बापा, तेवढ्या मोठ्या चॉकलेटी नेते का? हो ना मम्मी, सगळ्यांनाच द्यावं लागते, म्हणूनच तर दोन रुपयावाली घेते म्हणत होती. मग आता नाही मिळून राहिले तर राहू दे ना, आपल्या मैत्रिणीसाठी घेऊन घे. दोन तीन मैत्रिणी आहेत ना तुझ्या, त्या पाच रुपयावाला घेऊन घे आणि तुझ्या मॅडमसाठी घेऊन घे. नाही ना मम्मी, सगळेजणी आणतात ना, सगळ्यांचे वाढदिवस राहतात तर आणतात सगळेजणी. तर मग एक काम कर, दोन रुपयेवाले नाही मिळून राहिले तर पाच रुपयेवाले चॉकलेट घे. अहो ते बॉक्स मिळत असेल ना तो स्वस्त मिळते. हां एका वेळेस घेतला तर. विचारले नाही का?
म्हणूनच तर चल म्हणत होतो तुला, तर तू इकडेच थांबली.
अहो ते फल्लीदाणे आणि पोहे वगैरे घ्यायचे होते चिवडा बनवायला, हां म्हणून मी इकडे थांबले. आता म्हटलं इथूनच घेऊन टाकते. याही दुकानात विचारली तर नाही आहेत म्हणाले दोन दोन रुपयेवाले चॉकलेट.
अरे आम्ही दोन चार दुकानं गेलो तर नाही मिळाली.
चला मग ते पाचवाले चॉकलेट घेता ना, दुकानवाल्याला विचारू बॉक्स कितीचा पडेल म्हणून, आणि घेऊन घे, काही नाही होत आता. चला ह्याच दुकानामध्ये आहेत पाचवाल्या चॉकलेट, इथूनच बघा. फालतू आता दहा दुकानामध्ये नका जाऊ. नाही म्हणतो तर तशी नाही ऐकत पोरगी. मम्मी आता दहावीमध्ये आहे ना मी, हं? मग पुढल्या वर्षी कोणी कुठं कोणी कुठं जातात.
आता शेवटच्या वर्षी वाटू दे ना मम्मी चॉकलेट मला. हो तर घे ना तर बापा, घे घे घे. हॅलो आई, झाले का जेवण वगैरे?
नाही ना बेटा, व्हायचे आहेत. खूप दिवसाच्या नंतर फोन केली ना.
त्या दिवशीच तर केली होती, वहिनीसोबत वगैरे बोलली, तू घरी नव्हती ना. त्या साईडच्या काकूच्या इथं गेली आहे म्हणून सांगत होत्या वहिनी.
हो बरोबर आहे, सांगत होती म्हणा घरी आल्यावर. झाले का तर तुमचे जेवण बिवण झाले?
नाही नाही आई, जेवण व्हायचं आहे, स्वयंपाक वगैरे झाला. का करते आई, पूर्ण दिवस ना असं शॉपिंग करण्यातच गेला.
कशामध्ये गेला पूर्ण दिवस?
हे गुड्डीसाठी कपडे घ्यायसाठी गेलो होतो ना, कपडे झाले घेऊन, मग चॉकलेट बिकलेट घेतलं.
काय तर?
वाढदिवस नाही आहे काही उद्या गुड्डीचा,
अरे हो खरा.
तर म्हणूनच तर फोन केली. हां ये मग उद्या लवकर सकाळ सकाळ.
नाही बेटा, माझ्या नाही जमत.
काय नेहमी असेच म्हणते तू, माझ्या नाही जमत माझ्या नाही जमत. मी काही नाही बाबा, ते गुड्डी नाराज होईल मग. येऊन जा ना आई, खूप दिवस झाले ना आली नाही आहे. ये बरं बाबांसोबत ये, दोघे जण या.
कोण कोण गेले होते तर बेटा कपडे घ्यायसाठी?
मी गेली होती, गुड्डी आणि तुझी जावई. घरी येतपर्यंत तर पाच वाजले आई.
हो बापा, काही घेतो म्हणलं की पूर्ण दिवस जाते. पिंकी आली असेल ना?
नाही आई, नाही आली, आताच तिच्यासोबतच बोलली मी. थोडासासाठी बस सुटली म्हणे, आता उद्या एकदम सहा वाजेच्या बसने येणार आहे.
मग आता पहिले नाही गावा बापा, हं एकदम वेळेवर तयारी केली असेल ना.
हम्म, तशीच आहे ते पिंकी पण, तिला किती वेळा म्हणते मी. का सांगू बाबा आता. ये मग आई. हां गुड्डी माझ्या मागे लागली, आईला फोन लाव आईला फोन लाव म्हणून.
कुठं आहे तर गुड्डी?
हां आहे तिकडे अभ्यास करत असेल.
झाला का जेवण व्हायचं आहे?
नाही नाही आई, व्हायचं आहे आता, स्वयंपाक वगैरे झाला. का करते आई, गॅसही संपला. आता उद्या सिलेंडरची गाडी येईल तर बरं होईल.
मग आता स्वयंपाक कुठं केली?
आता ना चुलीवरच केली, काळ्या आहेत तर बरं आहे. हं? गॅस वगैरे केला तर पटकन स्वयंपाक करायला.
अरे कुंता, झाला नाही का स्वयंपाक? हे गुड्डी झोपून राहिली ना, बनव ना ताटा लवकर.
हो हो आई ठीक आहे, मग ठेवते फोन, उद्या या मग बाबासोबत.
हो बापा, आता पाहतो.
पाहतो घेतो काही नाही आई, ये.
हा पिंकी बेटा, कुठपर्यंत पोहोचली?
पप्पाजी आता अर्ध्या तासामध्ये बस स्टॉपवर पोहोचून जाईन मी.
हो का, येतो मग मी.
हो हो या या पप्पाजी.
अरे कुंता, ए कुंता,
हो आले आले. अहो गुड्डीचे बाबा, पिंकीला फोन लावा ना, कुठपर्यंत आली पोरगी तर.
त्याच्यासाठीच आवाज मारलो तुला.
हो उठ बाबा, तुम्ही ना पक्के आहात. आता आवाज कशाला मारायचा, हं? फोनच तर लावायला पाहिजे सरळ.
लावलो ना फोन, लावलो.
हो का, कुठपर्यंत आली म्हणते?
ते तसं काही सांगितलं नाही, पण बस स्टॉपवर अर्ध्या तासात पोहोचीन म्हणते.
हो का, तर जा ना तर मग तुम्ही.
अरे बाबा, त्याच्यासाठीच तर आवाज मारलो मी.
मी जाताव म्हणून नाही सांगून गेलो असतो आणि असाच गेलो असतो तर तसंही बोंबलली असती, कुठं गेले कुठं गेले, कधी जातात मुलीला आणायला, असं तसं, म्हणून सांगायसाठी आवाज दिला तुला.
अहो ना गुड्डीला विश केले की नाही तुम्ही? हां, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या की नाही?
दिलो दिलो, उठता बरोबर मी वीस किलो गुड्डीला. तू दिली की नाही गुड्डीला वाढदिवसाच्या शुभेच्छा?
कुठं हो बापा, मी द्यायचीच आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा.
बापा बापा, काहून नाही दिली तर?
अहो उठली तेव्हाची फोनवरच बोलून राहिली, मस्त फोन येऊन राहिले तिला तिच्या मैत्रिणीचे, तर म्हटली नंतर करते. आता गेली आहे आंघोळीला, आल्यावर करते मग. मग केक पण आताच घेऊन याल
हो हो आताच आणीन, अजून कशाला जाईन तीन वेळा. आता पिंकी राहील, पकडेल मागे केक.
ना? शांतताईच्या घरी जाऊन सांगून देते वाढदिवसाला येशील म्हणून.
हो हो सांगून दे सांगून दे.
अजून सूर्यकांतताईला पण सांगावं लागेल,
बापा विचारावं लागतं याच्यामध्ये, सांग ना तू. हं? वाढदिवसाला या म्हणून सांग जाऊन. आणि हे बाकीचे हं? गंगू मावशी, ललिता वहिनी यांना नाही सांगत का?
त्यांनाही सांगू का हो अजून?
तर सूर्यकांत ताईला सांगशील, शांत ताईला सांगशील, आणि मग बाकीच्या हं? का म्हणतील आम्हाला बोलवलंच नाही म्हणतील वाढदिवसाला.
दरवर्षी दरवर्षी का बोलायचं आहे म्हणत होती मी. असंच तर आपण साधासुद्धा करतो, काही जोरदार करत आहोत का? काही जेवण बिवण देत आहोत का?
तू बघ बापा बोलवते की नाही बोलवत तर तुलाच म्हणणार आहेत, मला तर काही बोलणार नाही.
हो तुमच्याही म्हणणं बरोबर आहे, नाश्ता वगैरे तर तसा देतेच म्हणा, बोलवून टाकते, नाही तर मग उद्या मला म्हणते मुलीचा वाढदिवस केली तर बोलवली नाही, आपल्या बहिणीला बोलवली, आपल्या नंदेला बोलवली, आम्हाला बोलवलीच नाही, असे तसे बोलतील नाही का? आणि बरंही वाटते आपल्या शेजारच्या आल्या तर. जा ना बापा तुम्ही, उशीर होईल ना.
हो हो जातो जातो.
मी चालली जाते मग सांगायसाठी.
अरे ना चिवडा बनवून झाला का मग तुझा?
तो वारला चिवडा नाही बनवत, पोहे आणले काल जाडवाल्याचे घेऊन. हं, मस्त आलू पोहाच बनवेन, गरम गरम छान आलू पोहा आणि केक.
हो हो तसं आहे, बरोबर आहे. चल मला उशीर होते, मी निघतो.
हो जा जा तुम्ही पटकन. मम्मी मम्मी कसा दिसते ड्रेस? छान दिसते, मस्त मस्तच दिसते तुझ्यावर. गुड्डी वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा बेटा. Thank you mummy. Mummy मी जाते शाळेमध्ये. हो हो जा जा. मम्मी ते टिफिनमध्ये इडली दिली का? हो भरून दिली, ओट्यावर असता आहे डब्बा, आणून दे ना मम्मी पटकन. आणि तू जेवत नाही का? इडली खाल्ली तरी मम्मी आता जेवण नाही करत मी. हा भाऊ साहेब इकडे माझा मोबाईल धरून बसला आहे आणि मी तिकडे पाहत आहे कुठं गेला कुठं गेला मोबाईल म्हणून. ए सोनू का करून राहिला?
मम्मी आज गुड्डीचा वाढदिवस आहे ना, तर स्टेटस ठेवत होतो.
झाला का स्टेटस ठेवून? हां फोन कर ना डायरेक्ट, हां फोन करून शुभेच्छा दे, नाही तर घरी जा तिच्या.
हो मी नाही जात घरी.
तर घरी नाही जात तर फोन करून शुभेच्छा दे ना. का तिथं फोटो ना फाटो ठेवते मोबाईलवर. आता जे पाहावा ते मोबाईलवर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असेच लिहितात, पण फोन करून चांगल्यानं विश करीन असं नाही.
आता सगळेच तसे करतात ना मम्मी.
लाव बरं, लाव फोन लाव बरं, मी गुड्डीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
हो हो लावतो मम्मी. मम्मी स्टेटस तर बघ आधी, बघ ना मम्मी मी ठेवलो तर.
हां राहू दे राहू दे.
बघ ना मम्मी तुझ्यासोबतची एक फोटो आहे,
हो का? दाखव बरं, दाखव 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 ना बापा पटकन. ताई, अरे कोणता, ये ये. का दाखव म्हणत आहे ताई? अहो आज गुड्डीचा वाढदिवस आहे ना, तर हा म्हणते स्टेटस ठेवलं म्हणते, तर तो दाखवत होता. हो का?
अरे सोनू, सोनू.
हो आलो पप्पाजी, थांबा. मम्मी मग दाखवतो, मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आहे, चार्जिंगवर लावतो आणि पप्पाजी बोलवत आहे.
हो जा जा. ह्या पोरांच्या ना काही समजत नाही कोणता. हं? सकाळपासून मोबाईल धरून बसलाय आणि आता म्हणते चार्जिंग नाही आहे. हं, ताई तसाच आहे, आमच्याही घरी तोच काम आहे. आज वाढदिवस आहे ना, तिला मस्त फोनवर फोन येऊन राहिले. आता म्हणतच होते मी सोनूला फोन लावू म्हणून, हं, वाढदिवसाच्या शुभेच्छा देते म्हणत होती. ताई आता नको लावू फोन, ते शाळेमध्ये गेली. हो का, शाळेत गेली का? मग का बनवली तर? हं, गुड्डीचा वाढदिवस आहे का आज? बापा मॅडमची इडलीची फरमाईश होती कालपासून. म्हणते मला मम्मी इडली बनव, इडली बनव, माझ्या मैत्रिणींना तुझ्या हाताची इडली खूप आवडते आणि चटणी बनवशील. मी म्हटले ठीक आहे. मग काल बिजू वगैरे टाकली होती, डाळ आणि तांदूळ. काल मग कपडे बिपडे घेऊन आला आणि पिसली आधी आणि आता बनवून दिली. इडली खाल्ला आणि घेऊनही गेली आपल्या मैत्रिणीसाठी. हो हाऊस राहते ना पोरांना, हाऊस राहते वाढदिवस राहिला का त्यांचा. हो बापा, कपडे पाहिजे तर हा पाहिजे तर तो पाहिजे, ते चॉकलेटच घेतलं. अं, कोणता पिंकी आली आहे? आता आली, ते घरी यायचीच आहे, तिचे बाबा घ्यायसाठी गेले बसस्टॉपवर. हो का? हो कालच पेपर झाले म्हणत होती, तर आता दोन तीन दिवसाच्या सुट्ट्या आहेत म्हणे, थर्टी फर्स्टची आणि एक तारखेची. कालच येतो म्हणत होती, तर मग बसच सुटली खरं त्याची, म्हणून मग काही काल आली नाही, आज आता सकाळच्या बसनं आली. तर ताई मी निमंत्रण द्यायसाठी आले तुला. कशाचं निमंत्रण? वाढदिवसाचं? हं? ये मग चार वाजे आहे वाढदिवस गुड्डीचा. हो का, जोरदार आहे का मग? नाही नाही ताई, जोरदार बिरदार काही नाही, असा साधा सिंपल दोन चार जणींना बोलवून घेते आणि साधा सिंपल करून घ्यायचा. हो कोणता बरोबर आहे, चांगला वाटते पोरांना पण. तर ठीक आहे ताई, मग या सगळेजण या, भाऊजी, सोनू, विशाल आणि तू. हो का, सगळेजण येऊन का? जेवण बिवण आहे का का? या थांबा, जेवणही मिळेल. असं म्हणजे थांबले त्यांना जेवण नाही तर का? बाहेरगावावरून पाहुणे आले तर थांबत नाही का? हो बाहेरगावचे पाहुणे थांबतात का? आले कार्यक्रम करतात आणि जातात सायंकाळपर्यंत. जेवण बिवण केला की. नाही नाही ताई, जेवणाचा वगैरे नाही आहे, नाश्ता. चल ठीक आहे ताई, मी अजून सांगायला जाते बायांना. ये मग हं, चार वाजेची वेळ आहे. हो हो येते येते. अं, थांब ना कोणता, बस ना, चहा बनवते ना. नाही नाही ताई, आता चहा वगैरे पेत नाही, ते इडली वगैरे खाल्ली आहे तर पोट भरलाच आहे माझा. ठीक आहे, या मग सगळेजण. हं? हो हो.
आई, आई कोण आला होता आपल्या घरी? आता आवाज येत होता ना बोलण्याचा.
अरे तुझी कोणता मावशी आली होती, त्या गुड्डीचा वाढदिवस आहे ना आज, तर बोलवायला आली होती. चार वाजे आहे म्हणे, या म्हणे सगळेजण.
हो का, मी येतो आई मग.
अरे विशाल किती वाजेपर्यंत येशील?
काऊन ताई?
अ, नाही मी का म्हणते, गुड्डीचा वाढदिवस आहे, हं, पैसे देण्यापेक्षा एखादी टी शर्ट वगैरे आणला असता तर.
हो आणि ना आणि
हो चांगले दोन तीनशेपर्यंत आणून घेशील एखादी टी शर्ट. चार वाजेचा आहे म्हणत होती, तर तू येशील का मग तीन वाजेपर्यंत घरी?
हो येऊन जाईन ना, येऊन जाईन.
ठीक आहे मग आठवणीनं आण हं.
हो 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 आई आणतो ना आणतो.
थांब पैसे आणून देते.
नाही नाही आई राहू दे राहू दे, आहेत पैसे माझ्याकडे.
राहू दे ना, तर तुझ्याजवळ आहेत तर ते तुझ्या कामात येतील नाही का?
राहू दे ना आई, आहेत ना आता माझ्याकडे, मग संपले की मागे.
हं, ठीक आहे बापा. मम्मी बघ जमला का? हो हो जमला वगैरे छान. हां साधा सिंपलच केली मम्मी. नाही नाही छान दिसते. हे फुगे दोनच होते का? नाही मम्मी पाच आणला होता, तीन फुटले फुगवता फुगवता, आधीच फुटून गेले का? पटकन कर बापा, आता बाया येतील हं. मम्मी पण बर्थडे गर्ल तर याचेच आहे ना, ते येत असेल ना, साडेतीन वाजे सुट्टी होते तिला. ताई happy birthday Guddi. Thank you ताई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा गुड्डी. का ताई तू सगळ्यात लेट मला शुभेच्छा दिली? मी तर म्हणत होती सगळ्यांनी मला फोन करून शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या, माझ्या ताईनेच नाही दिलं. माझी ताई विसरली का का बाबा असंच वाटत होता मला. नाही ग तुला सरप्राईज देणार होती मी, म्हणून फोन नाही केली. मी तुझा वाढदिवस का विसरणार आहे का? गदी कुठली. वा हा ड्रेस आहे का वाढदिवसाचा? हो ताई कसा वाटला? मस्त मस्त छान आहे छान आहे. चला चला पटकन हातपाय धुवा दोघी बहिणी, तयार व्हा आता येतील हा बाया. पटकन केक वगैरे काप आता. मम्मी कोणा कोणाला बोलवली? शांता मावशीला बोलवली, सूर्यकांत अक्काला अक्काला बोलवली, अजून गंगू मावशीच्या इथं, ललिता काकूच्या इथं. मम्मी सिटीच्या घरी नाही सांगितले का? सांगितली सांगितली, सिटीच्या मम्मीला पण म्हटली सिटीला धरून येशील म्हणून, आणि ते दुर्गाला पण सांगितली, सरपंच ताईला पण सांगितली. जा बाबा आता पावणे चार वाजले, आता बाया येतील हं, चार वाजेची वेळ दिली होती. जा पटकन जा, हातपाय धुवून रेडी हो. हो हो मम्मी. ओ ललिता ताई, ललिता ताई काय झालं सूर्यकांत? काही नाही झाला ताई. येता का म्हटलं वाढदिवसाला? तुम्हाला पण सांगितलं म्हणत होती ना वहिनी. हो हो कुंता आली होती सांगायला. आताच चालली का? हो वाढदिवस चार वाजेचा आहे म्हणत होत्या ना वहिनी. हं, चार वाजे म्हटलं पण होते का नाही होत चार वाजे? नाही नाही चार वाजेच होईन म्हणत होते. हो का, तर आताच चालली का तू? हो मी आताच चालली. येता का? येते ना मग, आताच चालली तर थांब दोन मिनिट थांब, थोडासा हातपाय धुते, पावडर बिवडर लावते. असेच येऊ का? नाही नाही चांगली तयारी करा, चांगली नवीन बिवीन साडी घाला. नाही नाही साडी वगैरे छान आहे माझी, फक्त थोडासा हातपाय धुते आणि पावडर बिवडर लावून घेते. हो हो या मग, हां आमच्या घराकडूनच जाऊ. हो हो येते येते पटकन येते. गुड्डी वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Thank you मावशी.
ए शिटी तोंड बंद कर ना, माशी घुसेल तोंडात.
ए चुप रे पांडू, कोटला नाही तर जास्त शहाणपण नको करू. माझं तोंड आहे, मी खुला ठेवू का बंद ठेवू? तुझ्या ना तिकडे.
मी कशाला जाऊ, तुझ्या तिकडे.
मग नाही जात तर चुपचाप राही इथं. अरे बापा, यांचं झालं का सुरू? ए सिटी इकडे ये. का झालं मम्मी? इकडे ये म्हटली, माझ्याजवळ उभी राहा. फालतू मध्ये तोंड वाजवता दोघेही जण. बघ ना मम्मी, हा का म्हणते मला पांडू, तोंड बंद कर म्हणते, नाही तर माशी घुसेल म्हणते. अहो तर सिटी बरोबरच तर म्हणून राहिला तो, कशाला तोंड खुला ठेवली, बंद कर ना. बघ ना मम्मी. सिटी मजाक करून राहिली बेटा. गुड्डी ताई happy birthday. Thank you city. Guddi happy birthday बेटा. Thank you काकू. काकू एकटे झाले ना, काकाजींना नाही आणलं सोबत? नाही बाबा, ते होते नाही घरी. गुड्डी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गुड्डी माझ्याकडून पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बेटा. Thank you Lalita काकू, thank you Rajani काकू.
गुड्डी ताई काप ना लवकर केक.
हो हो कापते ना, तू नाही म्हणला ना मला हॅपी बर्थडे ताई नाही म्हणला ना? अरे पांडू, हां मिस नाही केला का तू ताईला? गुड्डी ताई याला म्हणताच नाही येत.
ये शहाणी म्हणता नाही येत का? हॅपी बर्थडे ताई.
<laughs> बघितली ताई, याला म्हणताच नाही येत. हां काही नाही होत, काही नाही होत. Thank you Pandu.
Kaveri गंगूला चल नाही म्हणली का?
मी तर म्हटली बाबा त्यांना तुम्ही जा म्हणून पांडूसोबत, तर नाही म्हणाल्या, मलाच पाठवला.
हो तर दोघी जणी यायला पाहिजेत होता ना.
मावशी सोनू आणि विशाल दादा नाही आले ना? येणार आहेत बेटा, मग नंतर येणार आहेत. ठेवून देशील त्यांच्यासाठी केक. का ताई सगळेजण यायला पाहिजेत होते ना. अरे तुझे भाऊजी गेले वावरामध्ये आणि विशाल याचच आहे. सोनूला चल म्हटले तर मग म्हणते मी दादासोबत जाईन म्हणते. हो का? ललिता ताई सूर्यकांत ताईला चल नाही म्हणलं का? तुमच्यासोबत येईन म्हणत होत्या. बापा सूर्यकांत आलीच नाही का? नाही ना, आली होती आमच्या इथं सूर्यकांत. येते म्हटले मग मी, मग गेली बापा त्यांच्या घरी, म्हणे घराकडूनच जाऊन म्हणे. गेली तर दरवाजा लावला होता, तर मला वाटलं आली असेल. आल्या आल्या सूर्यकांत ताई आल्या. वा ललिता ताई मस्त काम आहे तुमच्या. हां मी तुमची वाट पाहून राहिली घरी ना, तुम्ही येऊन गेले इकडे. हट बापा सूर्यकांता, मी आली होती तुझ्या घरी, तू म्हटली आमच्या घराकडूनच जाऊ ये. मी आली मग घरी तर दरवाजे लावले होते. मग तर मी संडासकडे गेली होती ना, आवाज तर द्यायला पाहिजेच होता. उठ दरवाजे लागले दिसले तर मी म्हणलं गेली का का बाबा? नाही नाही दरवाजे लावली येते म्हटली, तर मग माझा पोट दुखायला बसला तर म्हटली चालली जाते. मग अजून निघाल्यावर पाच पाच एक मिनिट वाट बघितली. मी म्हणलं काहून नाही येत आहे, काहून नाही येत आहे ललिता. मग जाऊन बघितली मी तर दार लावला दिसला. मग आली बाबा इकडे. हट ना, मी म्हणलं गेली तू. हो तर घरी आल्यावर थोडासा आवाज तर द्यायला पाहिजेत होता. जाऊ द्या ना, आता आल्या ना, आता केक कटिंग करा पटकन. तुमचीच वाट होती बाबा. गुड्डी हॅपी बर्थडे बेटा. Thank you अक्का. किती लेट झाली अक्का तू? हो बेटा लेटच झाली मी. गुड्डी काप ना केक काप, आता सगळेजण आले, काप लवकर. हो ताई. चला तर तुम्ही माझ्या वाढदिवसाला आले त्याबद्दल खूप खूप तुम्हा सर्वांचा धन्यवाद. गुड्डी आपल्या सबस्क्रायबर्सना पण धन्यवाद दे. संगीता मावशी, राजश्री मावशी, लता मावशी, सुप्रिया मावशी, सुनीता मावशी, चित्रा मावशी, तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मला माझ्या वाढदिवसाबद्दल तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुम तुम्हा सर्वांच्या खूप खूप धन्यवाद. असाच प्रेम आम्हा सर्वांवर तुमचा असू द्या. तर मग या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि उमा काकू विचारत आहेत की तुम्ही कोणत्या गावचे, तुम्ही कुठं राहता, तर तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे तर लवकरात लवकर आमच्या Marathi Hearts चॅनलवरती एक लाख सबस्क्रायबर्स होऊ द्या, म्हणजे आम्ही लाईव्ह येणार तुमच्यासमोर. होय, गुड्डीनी म्हटलं ते अगदी खरोखर म्हटलं. तुम्हाला जर जाणून घ्यायचे आहे की आम्ही कुठं राहतो, कोण आहोत आम्ही, तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. एक लाख सबस्क्रायबर्स होऊ द्या. Thank you.